आणि कुस्ती चालू झाली. या कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी माती विभाग ओपन गटाची फायनलची कुस्ती. सुदर्शन कोटकर लाल पट्टीमध्ये चला आणि लोणारी निळ्या पट्टीमध्ये चला. ओपन फायनलची कुस्ती. बस उलटी आणि भले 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 भले, वाहेगुरु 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 वाहेगुरु.
झालेल्या कुस्तीमध्ये.
ए बाळा, ए फुलमाळी, फायनल झाल्यावरती कृपया काही घोषणा देऊ नका. गणेश सर, गणेश सर, ते काय म्हणतो बघा, त्याचं काय म्हणणं आहे बघा. चिटपटला चॅलेंज नसतंय, चिटपट गोष्टीला चॅलेंज नसतं. नाही, चिटपट पंचाने दिलेला निर्णय असतो तो. निकाल द्या चला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार लाल पट्टीचा पैलवान मयूर फुलमाळी प्रथम क्रमांकाचा मानकरी आणि.